छत्रपती संभाजीनगर शहरामधून एक धक्कादायक घटना समोर येते. ती म्हणजे BScच्या 19 वर्षीय विद्यार्थ्याची तो राहत असलेल्या फ्लॅटमध्ये घुसून मारेकऱ्यांनी निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. रात्री 10च्या सुमारास उस्मानपुऱ्यातील भाजीवालीबाई पुतळ्याजवळील एका अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली. या घटनेने शहरात हळहळ व्यक्त होते.
प्रदीप विश्वनाथ निपटे, वय 19, राहणार माजलगाव असं हत्या झालेल्या विद्यार्थ्याचं नाव असून तो छत्रपती संभाजीनगर शहरात देवगिरी महाविद्यालयात BScच्या प्रथम वर्षात शिकत होता. उस्मानपुऱ्यातील भाजीवालीबाई पुतळ्याजवळील अपार्टमेंटमध्ये 3 मित्र आणि मावस भावासह भाड्यानं राहत होता. प्लॉटमधील मित्र बाहेर गेले असताना मारेकऱ्यांनी डाव साधला. सूत्रांनी सांगितलं की कॉलेजमधून आल्यानंतर सायंकाळी त्याचा मावस भाऊ आणि मित्र बाहेर गेले होते. प्रदीप एकटाच फ्लॅटवर होता. रात्री 10ला ते फ्लॅटवर परतले. काही वेळ त्याचे प्रदीपकडे लक्ष गेले नाही. मात्र अर्ध्या तास उलटूनही प्रदीप उठत नसल्यानं एकाने पांघरून काढलं आणि सर्वांना धक्काच बसला. प्रदीपचा गळा कापलेला रक्तबंबाळ मृतदेह पाहून त्यांनी तातडीनं उस्मानपुरा पोलिसांना कळवलं आणि पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.